झोपेच्या गोळ्या, मृतदेहाचे 15 तुकडे, ड्रम आणि सिमेंट. परफेक्ट मर्डर ठरत असतानाच पत्नीची एक चूक नडली ती एक. सौरभ आणि मुस्कानची मुलगी 28 फेब्रुवारी रोजी 6 वर्षाची झाली, ज्यामुळे तो घरी परतला. पोलिसांना दिलेल्या जबाबानुसार मुस्कान आणि साहिलनं सौरभची हत्या करण्याचा निर्णय घेतला होता. 4 मार्चला सौरभच्या जेवणात मुस्काननं झोपेच्या 3 गोळ्या मिसळल्या आणि तो झोपला असताना तिनं आणि साहिलनं चाकूनं त्याची हत्या केली. त्यानंतर मुस्कान आणि साहिलनं मृतदेहाचे तुकडे केले. त्याचे तुकडे एका ड्रममध्ये ठेवले आणि मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी ओल्या सिमेंटनं सील केलं. जेव्हा लोकांनी सौरभबद्दल विचारलं तेव्हा मुस्काननं त्यांना सांगितले की तो एका हिल स्टेशनला गेलेला आहे. त्यानंतर ती आणि साहिल मनालीला गेले आणि लोकांची दिशाभूल करण्यासाठी सौरभच्या फोनवरून त्याच्या सोशल मीडिया हँडलवर फोटो अपलोड केले. जेव्हा सौरभनं अनेक दिवस त्याच्या कुटुंबातील सदस्यांचा कोणताही फोन उचलला नाही तेव्हा त्यांनी पोलिसात तक्रार दाखल केली. तक्रारीनुसार मुस्कान आणि साहिल यांना ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर त्यांनी हत्येची कबुली दिली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतलाय. आम्ही दोघांना ताब्यात घेतलंय आणि त्यांना न्यायालयात हजर केलं जाईल असं पोलिसांनी सांगितलंय.